राजापूर शहरालगतच्या रानतळे भू रस्त्यावरील तिठवली परिसरात शनिवारी दुपारी अचानक वणवा लागला. मात्र दिवटेवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते आणि चिरेखाण व्यावसायिक सुबोध पवार यांनी प्रसंगावधान राखत कामगारांच्या मदतीनं वेळीच वणवा विझवल्यानं आंबा बागांसह लगत असलेल्या जिओ टॉवर वणव्यापासून वाचवण्यात यश आलं. तालुक्याच्या विविध भागात सध्या वणवे लागण्याचं प्रमाण वाढत आहे. सुकलेलं गवत आणि वाढलेली उष्णता यामुळे काही क्षणातच वणवा पसरत असून यामध्ये आंबा, काजू बागायतींसह जंगलं जळून खाक होत आहेत. शनिवारी दुपारी रानतळे भूरस्त्यावरील तिठवली स्टॉप येथे वणवा लागला. सुकलेल्या गवतामुळे काही क्षणातच वणव्यानं रौद्ररूप धारण केलं. वणवा लागला त्यालगतच जिओ टॉवर असून आंब्याची बाग देखील आहे. वणवा लागला त्यावेळी बागेतील कामगार देखील त्याच ठिकाणी होते. मात्र आगीचं रौद्ररूप पाहून कोणीही आग विझवण्यासाठी पुढे जाण्याचं धाडस केलं नाही. दरम्यान दिवटेवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते आणि चिरेखाण व्यावसायिक सुबोध पवार हे या ठिकाणाहून जात असताना त्यांच्या ही बाब निदर्शनास आल्यानंतर त्यांनी प्रसंगावधान राखत तत्काळ गाडी थांबवून आपल्या कामगारांसह बागेतील कामगारांना सोबत घेत झाडांच्या फांद्या तोडून त्यांच्या सहाय्यानं आग विझवण्यास सुरुवात केली. तोपर्यंत वणवा आंबा बागेत आणि जिओ टॉवरपर्यंत पसरला होता. दरम्यान माजी नगरसेवक सौरभ खडपे देखील याच मार्गावरून जात असताना ते देखील वणवा विझवण्यासाठी थांबले. अखेर सर्वांच्या प्रयत्नानं वणवा विझवण्यात यश आलं. या वणव्यामध्ये काही कलमं जळाली असली तरी वेळीच वणवा विझवल्याने आंबा बागेचं मोठं नुकसान टळलं आहे. राजापूर नगर परिषदेने तात्काळ घटनास्थळी अग्निशामक बंब पाठवून आग आटोक्यात आणली. प्रहार डिजिटलसाठी नरेंद्र मोहिते, राजापूर.